तसंच आहे. जर नाम नसेल तर रूप पण सुद्धा असू शकत नाही. नाम नाही तर रूपही असू शकत नाही. माणसाला नाव नाही ठेवलं तर त्याचं रूपही नाही दिसू शकत, असं विश्लेषण आहे. आणि या ठिकाणी रूप असू शकणार नाही. नाम व रूप याचे असे अभि अवि अविभाज्य स्वरूप अनंत कालापासून चालत आलेले आहे. काय म्हणतात ते भंतेजी किंवा नाम आणि रूपाचं याचे असे अविभाजन म्हणजे अविभाज्य स्वरूप अनंत काळापासून ते चालू चालत आलेली पद्धत आहे. पण ते आपण कथन अगदी चांगल्या प्रमाणात केलं. काय म्हणतात ते मिलिंद राजे किंवा म्हणते आपण जे काही कथन केलं ते कथन अगदी चांगल्या प्रकारे केलं म्हणतात, याच्यावर माझा साधुवाद आहे म्हणतात. म्हणून आता आहे काळा संबंधाने, जसा काळ वेळ काळ टाइम काय म्हणतात या ठिकाणी किंवा गेले ते दिवस राहिले ते आठवणी. कशाला गेले ते दिवस राहिले ते आठवणी? काय पाणी पडते, दिवसही निघते, रातही होते, झाडही ते हात, झुडपही ते हात, सर्व गोष्टी ते हात. पाणी लागते माणसाला, जेवणही लागते माणसाला, ऊनही पाहिजे माणसाला, सर्व गोष्टी माणसाला. म्हणून या ठिकाणी नैसर्गिक निसर्गाच्या नियमामध्ये थोडी बदल झाला. इथं कोण बदललं? मनुष्य. इथं मनुष्य बदलला आणि मनुष्याचे विचार बदलले. इथं मनुष्य आणि मनुष्याचे विचार बदलले. गेले ते दिवस राहिले ते आठवणी नाही, राहिल्या काय ते आठवणी, आठवणी तर तेच आहे ना. मनुष्याचे विचार बदलले. मनुष्यानं जर पुन्हा ते जर बुद्धा काळ बुद्धाच्या कालखंडामधले विचार अजूनही त्याच्या मनामध्ये आणले तर बुद्धाच्या कालखंडासारखं नैसर्गिक रमणीय वातावरण आताही उत्पन्न करू शकतो ना. हे कोणावर आहे डिपेंड? मानवावर, मानवाच्या मनावर. कसं आहे बुद्धाच्या वेळेचा कालखंड आणि बुद्धाच्या वेळेचा टाइम आणि बुद्धाच्या वेळेचं धम्ममय आणि मंगलमय वातावरण आणणं हे कोणावर डिपेंड आहे? आपल्यावर डिपेंड आहे. म्हणून या ठिकाणी गेले ते दिवस राहिले ते आठवणी नाही, सर्व बरोबरच आहे. माणसाच्या विचारामध्ये बदल झालेला आहे. का आता त्या काळासंबंधाचे प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. राजा म्हणाला, म्हणते नागसेन, आताच आपण अनंत काळापासून असे म्हणलात तर हा काळ म्हणजे काय वस्तू आहे? म्हणजे बा जसा जसा त्या जसा जसा आखरी मुद्द्यामध्ये जो आखरी मुद्द्याचा जो प्रश्न येत होता त्या प्रश्नावरच भंते नागसेन म्हणजे भंते मिलिंद राजे भंतेंना प्रश्न करायचे. म्हणजे सरळ संपत संपत आलं की त्यांच्या दिमागामध्ये येत होती की बा आता काळाचा प्रश्न आला इथं, तर काळाचा प्रश्न आपण भंतेंना विचारू. पण तेही अं, अनंत भंतेजी होते ना, जो प्रश्न विचारतात तो प्रश्नाचं उत्तर ते द्यायला द्यायला तयार होते. त्यांना ज्ञान तेवढं प्राप्त होतं ना, ते हार थोडी मानत होते, ते खाली मान थोडी दाखवत होते दुसऱ्यांसारखे. म्हणून या ठिकाणी ते म्हणाले की बा आताच आपल्याला मागच्या प्रकरणामध्ये की बा काळाचा प्रश्न निघाला. म्हणून म्हणाले काळ म्हणजे काय, काळ म्हणजे कोणती वस्तू आहे, त्याचं अस्तित्व काय आहे, त्याचं महत्व काय आहे.
म्हणून या ठिकाणी ते सांगतात की महाराज भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ असे तीन काळ आहेत. म्हणजे भूतकाळ एक असतो, एक भविष्याचा काळ असतो आणि एक वर्तमान काळ असतो. आता जे जगत आहोत आपण ते वर्तमान काळामध्ये जगत आहोत. एक भविष्याचा काळ राहते आणि भूतकाळ होऊन गेलेला एक काळ राहते. अशा प्रकारचे किती काळ राहतात? तीन प्रकारचे काळ आहेत. पण ते परंतु काळ म्हणजे काय? एखादी खरी खुरी वस्तू आहे की काय? काळ म्हणजे एक वस्तू आहे काय? एक कोणतं महत्व आहे, कशा प्रकारचं आहे? काळ म्हणजे काय मला काही समजत नाही. काळ म्हणजे कोणती आहे, कसं आहे, काय आहे? महाराज काळ म्हणजे एक वस्तू आहे की काय? म्हणजे या ठिकाणी भंते म्हणतात की काळ म्हणजे एक वस्तू आहे आणि वस्तू पण सुद्धा नाही आहे. म्हणतात म्हणजे आहे बी आणि नाही पण आहे. कोणता काळ आहे आणि कोणता काळ नाही, कोणता काळ आहे पण आणि कोणता काळ नाही पण. महाराज पुनर्जन्माच्या दृष्टीने विचार केला असता जीवन मंत्राचे असे काही संस्कार आहेत की होऊन गेलेले, संपून गेलेले, संपून गेले, संपून गेले, आता त्याचे काही अस्तित्व उरले नाही. विलयात विलयात गेले, एकदम परिवर्तन झाले आहे. त्याच्या उल्लेखासाठी काळाचे काही अस्तित्व नाही. आणि जीवन जीवन मंत्राचे घटक असे आहेत की त्याच्या संस्कारानुसार, कर्मफळानुसार काही बरे वाईट परिणाम घडत असतात. ते म्हणजे किंवा या ठिकाणी सांगितलेलं आहे असं किंवा पुनर्जन्म कोण्या पुनर्जन्माच्या दृष्टीने पाहतो आपण, किंवा या ठिकाणी सांगितलेलं आहे की जीवन मंत्र हे काही जे आपलं जीवन आहे त्या जीवन मंत्रावर जे काही आपल्याला संस्कार दिले जातात, जे काही संस्कार शिकवले जातात. आता संस्कार म्हणजे एक आहे, संस्कार म्हणजे एक खूप मोठा उद्दिष्ट आहे संस्काराचा. संस्कार म्हणजे कसे, एक छोटस रोपटं आपण लावतो झाडाचं, छोटं मोठं होतं, मोठं होते, मोठं होते, मोठं झाल्याच्या नंतर हिकोळं गेलं ते की आपण काय लावतो त्याला, काडी लावतो. काडी कशासाठी लावतो त्याला? सरकं जाण्यासाठी, शीत जाण्यासाठी. मग तसाच एखादा पुत्र पुत्री जन्म घेतली की आपण त्याला काय दिलं पाहिजे? संस्काराची काडी. संस्कार म्हणजे हेच बुद्ध धम्म संघातले संस्कार, गुण, शाळेतले संस्कार. निव्वळ शाळेतले संस्कारही माणसाचे आवश्यक नाही आहेत बरं. बुद्ध धर्म संघामधले संस्कार माणसाला जीवन जगण्याची कला, ते तर एक ज्ञान, ते तर एक ज्ञान आणि आपल्याला नोकरी लागण्याची कला आहे, पण जीवन जगण्याची कला खरोखर माणसाला तत्पर राहणार आहे तर बुद्ध धर्म संघाशिवाय पर्याय नाही. म्हणजे जीवन जगण्याचं असेल माणसाला तर बुद्धाशिवाय, धम्माशिवाय आणि संघाशिवाय पर्याय नाही. विद्वान जरी झाला, कलेक्टर जरी झाला, मंत्री जरी झाला, संत्री जरी झाला तरी बुद्ध धर्म संघाचा त्याला आश्रय घ्यावा लागणार लागणार आहे. तिथपर्यंत त्याच्या मनुष्याचे जीव जीवनातले दुःख म्हणजे नष्ट होऊ शकत नाही जिथपर्यंत बुद्ध बुद्ध धर्म संघाचा आश्रय घेत नाही तिथपर्यंत. किती मोठा व्हायला मग तो या जीवनामध्ये त्याला बुद्ध धर्म संघाचा आश्रय घेतला नाही तर तो त्याचं काहीच अस्तित्व नाही, कारण की दुःखातून मुक्तच होऊ नाही शकत. म्हणून भगवान बुद्धांनी दुःख मुक्तीचा मार्ग आपल्याला दिला ना.
म्हणून या ठिकाणी काही आहे तर काही संपून गेले, त्याचे काही अस्तित्व, कोणाचं अस्तित्व राहते कोणाचं नाही राहत म्हणतात, त्याचे उरतही नाही. म्हणजे एकदम त्याचे एखाद्याचं एकदम परिवर्तन होते. एखादा आता एखादा म्हणजे म्हणजे वाईट जरी असला त्याचं एकदम परिवर्तन झालं तर आपल्याला वाटते नाही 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 बाई तो तसा होता बाई, पण तो बाई आता लय चांगला झाला बाई, आता त्याला सकाळ पोरगी पाहायला आली तर नाही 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 आता चांगला आहे. आणि एखादा आपल्या नजरेमध्ये वाईट दिसला, नाही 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 त्याला पोरगी देऊच नका बापा. म्हणजे एक सांगण्याचं उदाहरण आहे या ठिकाणी, आहे ना. या ठिकाणी उल्लेखासाठी आहे म्हणतात. हे कशासाठी आहे? उल्लेख सांगण्यासाठी आहे की बा कोणाला समजलं पाहिजे, मिलिंद राजाला समजलं पाहिजे, सिंपलचं उदाहरण म्हणून या ठिकाणी असं आहे. म्हणून काळाचे काही अस्तित्व, जीवन मात्र जीवन जगण्याचे पण काही घटक आहेत संस्कारानुसार आहे. कसे आहे माणसाचे जीवन जगण्याचे घटक कसे आहेत? संस्कारावर डिपेंड आहे. जशा प्रकारचे त्याला संस्कार दिले तशा प्रकारचा तो चालत राहणार आहे आणि कर्म पण त्याच प्रकारचे तो करत राहणार आहे. कर्मानुसार त्याचे बरे, कर्माच्या अनुसार जे काही कर्म करेल तो त्या कर्माच्या अनुसार त्याचे बरे वाईट घडत राहणार आहे. बरे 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 वाईट जे काही परिणाम होतील त्याच्यामध्ये, त्याच्या जीवनामध्ये, चालू जीवनामध्ये, परिवर्तन जीवनामध्ये, तर ते कशाने होईल? कर्मानं होईल. त्याच्या संस्कार आपले फळ दाखवतात, पण नक्की आहे संस्कार आपले फळ दाखवतात. चांगल्या प्रकारचे जर संस्कार तुम्ही घेतले ना तर निश्चित त्याचं फळ भेटते बरं. असं नाही की बा आपण पुण्य करत जाऊ करत जाऊ करत जाऊ काही भेटेल बापा याचं फळ. आजच तर लय मोठी किती मोठी पूजा केली, एवढी मोठी पूजा केली, भगवान बुद्धाले अगरबत्ती लावली, मेणबत्ती लावली, भगवान बुद्धाले फुलं चढवले, हे केलं ते केलं, असं केलं तसं केलं, पण बाबा संध्याकाळीच माया काय आहे ते बरं वाईट होते, आहे की नाही? ज्या व्यक्तीनं संपूर्ण जीवन त्यांचं त्यागमय जीवनामध्ये टाकलं त्या व्यक्तीला कशाला अगरबत्ती मेणबत्ती हे ते पाहिजे? काहीच नाही. फक्त आपल्या मनाची पूजा आहे. भगवान बुद्धाला काहीच नाही पाहिजे. तसं जे भगवान आहेत ना आपले, जे बाबासाहेब आहेत ना, त्यांना काहीच नाही पाहिजे. फक्त त्यांना काय पाहिजे? त्यांच्या विचारधारणेवर चालणारा मनुष्य त्यांना पाहिजे. त्यांच्या विचारधारणेवर चालणारा मनुष्य असला की त्यांची पूजा झाली. बाबासाहेब म्हणतात ज्या वेळेला ज्या वेळेला सर्वांचे पावलं ग्रंथालयाकडे वळतील त्यावेळेला मी समजून जाईन की मी जे कमावलं ते खरोखर चांगल्या कामामध्ये गेलं, नाही तर माय नाही तर मी दुखीच राहणार. काय म्हणतात बाबासाहेब? ज्या वेळेस ग्रंथालयाकडे सर्वांचे पावलं वळले त्यावेळेला मी समजेन की मी जे कमावलं, मी जे काही कमावलं, मी जे काही माझे लेकरं बाकरं गमावले त्यावेळेला त्याचा चांगल्या प्रकारे आता परिणाम झाला, नाही तर बाबासाहेब दुखीच राहिले. म्हणजे वेळेनुसार संस्कारानुसार या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजे फळं दाखवतात ना, म्हणजे कर्माचे संस्काराचे फळं दाखवतातच ना. कुठे कुठे नाम, कुठे प्रसिद्धी, कुठे प्रतिसंधी धारण करताना त्याच्या उल्लेखासाठी काळाचे अस्तित्व आहे म्हणतात. म्हणजे एखाद्यानं चांगलं कार्य केलं आणि त्याची प्रतिसंधी त्याच्यावर चांगली असते, त्याचा मान होते, त्याचा सन्मान होते, त्याचे दहा लोक मान सन्मान करतात, त्याचा उल्लेख माघारी पण सुद्धा निघते. एखाद्यानं चांगलं कार्य केलं, आता बाबासाहेबांना आणि भगवान बुद्धाने किती मोठं केलं आपल्यासाठी, असा कोणताच मनुष्य नसेल की त्याच्या मुखावर भगवान बुद्धाचं आणि बाबासाहेबांचं नाव नसेल. एवढ्या मोठ्या संसदेमध्ये पहिले बाबासाहेबांचं नाव घ्यायला चालतच नाही त्यांच्याशिवाय, कारण की घटना, बाबासाहेब काय म्हणतात, घटना, कायदा मी जर चुकवत असेल तर मलाही त्याचा दंड भेटला पाहिजे, है ना. विनया नियमातल्या संविधानामधले जे काही कायदा कलम मी जर चुकवत